गेल्या 25 वर्षापासून तुम्ही माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत कडवटपणे काम करत होतात, परंतु त्यांना अचानक सोडण्याचा तुम्ही का निर्णय घेतला?
जय महाराष्ट्र. आपण म्हणता ते अगदी खरं आहे. मागच्या अनेक वर्षांपासून मी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांचा अत्यंत निकटवर्तीय म्हणून म्हणजे माझा त्यांच्याकडे महत्त्वाचा रोल म्हणजे त्यांचा कुठलाही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाचं निवेदन करणे, संचलन करणे. मग जिल्ह्यामध्ये कुठेही कार्यक्रम असो, त्यांचा फोन आला म्हणजे मी तो कार्यक्रम करायचा. आणि माझ्या आयुष्यातला फार मोठा काळ मी त्यांच्यासोबत घालवलेला आहे. परंतु हे एवढा मोठा कालावधी त्यांच्यासोबत घातल्यानंतरही म्हणजे मला जे काही माझ्यासाठी म्हणजे मी कुठंतरी काहीतरी करू शकतो अशा प्रकारची संधी काही मला उपलब्ध झाली नाही. आणि आदरणीय एकनाथदादा पवार यांचा माझा सुद्धा मागच्या जवळपास 8 वर्षापासून त्यांचा माझा संपर्क आहे. त्यांच्या डोक्यात लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ सुद्धा नव्हता तेव्हापासून आमचा त्यांचा परिचय आहे. आणि मी कोरोनाच्या पूर्वी जवळपास 4 वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये तिथं जाऊन दादांना शुभेच्छा द्यायचो. म्हणजे सुशिक्षित आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबद्दल तळमळ असलेला अशा प्रकारचा नेता म्हणून दादांचं काम नक्कीच मला आवडलेलं आहे. आणि तसं पाहता दादांच्या नेतृत्वामध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन माननीय शिवसेनेचे सचिव विनायकरावजी राऊत साहेब यांच्या हस्ते शिवबंधन बांधून माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. हे जरी औपचारिकरित्या आता झालेलं असलं तरी शिवसेनेचं आणि माझं नातं काही नवीन नाही. फार पूर्वीपासून, अगदी माझ्या बालपणापासून स्वर्गीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आम्ही बालपणापासून भारावून गेलेलो आहोत. आणि मला बाळासाहेबांचे आणि आता उद्धव साहेबांचे आणि शिवसेनेचे विचार मला पूर्वीपासूनच खूप आवडतात. आणि दादांनी म्हणल्यामुळं मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
साहेब, आपण आत्ताच म्हणलात की मला संधी मिळाली नाही, याचा अर्थ असं तुम्हाला राजकारणात प्रवेश करून एखादी पद किंवा निवडणूक लढवायची इच्छा होती का तुमच्या मनामध्ये?
असं राजकारणात म्हणून बी म्हणता येत नाही, परंतु राजकारणाच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक ठिकाणी संधी असते. वेगवेगळ्या शासकीय कमिटी असतात. म्हणजे आपल्याला कुठं ना कुठं तरी आपण ज्यांच्यासाठी एवढा मोठा आयुष्याचा कालावधी आपण ज्यांच्यासोबत घालवला, कुठं ना कुठं तरी आपल्याला एक मान सन्मानाचं काहीतरी आपल्याला कोणाची अपेक्षा असते. मग माझी ती अपेक्षा असणं याच्यामध्ये काही गैर नाही, परंतु तशी कुठेही संधी मला उपलब्ध झाली नाही. आणि आदरणीय एकनाथ दादांचं जर व्यक्तिमत्व बघितलं तर मला निश्चितच माझं भविष्यातलं जे काही माझे जे काही स्वप्न आहेत म्हणा, जे काही अपेक्षा आहे ते दादांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच मला संधी मिळेल. आणि दादा मला एक सुशिक्षित, आता तुम्ही विचार करा, लोहा तालुक्याचे भूमिपुत्र एकनाथ दादा, लोहा तालुक्याचे भूमिपुत्र असताना एका खेड्यातला माणूस, रामतीर्थ सारख्या खेड्यात जन्मलेला माणूस पिंपरी चिंचवडमध्ये जातो काय आणि तिथं जाऊन तिथले शाखा प्रमुख होतात, नगरसेवक म्हणून निवडून येतात. एवढंच नव्हे, त्यांनी विधानसभा सुद्धा लढवलेली आहे. अवघ्या फार मोजक्या कमी मार्जिननं ते पराभूत झालेत. मग आपल्या तालुक्यातला एक खेड्यातला माणूस तिथं जाऊन जर एवढी राजकीय त्यांची यशस्वी वाटचाल असू शकते आणि मग तो माणूस जर आपल्या मतदारसंघामध्ये इथं जर त्यांना जनतेनं संधी दिली तर नक्कीच लोहा कंधार या दोन्ही तालुक्याचा विकास नक्कीच दादा केल्याशिवाय राहणार नाहीत असा माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणूनच दादांच्या नेतृत्वामध्ये मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
की तुम्ही एक LICचे एजंट आहात आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेबांमुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या तुम्हाला खूप पॉलिशा मिळाल्या आणि आता तिथं थोडंसं म्हणजे आता सगळं संपल्यामुळं तुम्ही एकनाथ दादा पवार यांच्या कार्यकर्त्यांच्या पॉलिशा भेटाव्या यासाठी तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला असल्याच्या टीका होत आहेत आणि चर्चा केल्या जात आहे. काय काय म्हणतात?
वैयक्तिक स्वार्थासाठी असं.
हे बघा, माझा व्यवसाय LICचा आहे, हे 100% सगळ्या जगालाच माहीत आहे आणि कोणी नाकारू शकत नाही. आता मी ज्यांच्यासोबत राहिलो, आदरणीय चिखलीकर साहेबांसोबत मी राहिलो, त्याच्या पॉलिशात आजूबाजूच्या लोकांच्या मिळणारच, याच्यात काही वादच नाही. आणि मला एक सांगा, फक्त काय चिखलीकर साहेबांच्या आजूबाजूच्याच लोकांच्या पॉलिशा मला मिळाल्या काय? तुम्हाला सांगतो, मला सगळ्याच राजकीय पक्षांच्या काही एक दोन सोडले तर सगळ्यांच्याच पॉलिशा माझ्याकडे आहेत. मग तिथं असा कुठं प्रश्न येतो? माझे वैयक्तिक रिलेशन सगळ्यासोबत आहेत. तुम्ही माधवराव एक ध्यानात ठेवा, मी आतापर्यंत जरी मी जास्तीत जास्त कार्यक्रम चिखलीकर साहेबांचे जरी केलेले असले, लोहा कंधार तालुक्यामध्ये सगळ्याच नेत्यांचे कार्यक्रम मी केलेत.
असं मला कोणी एखादं नाव सांगा तुम्ही की बाबा या नेत्याचं तुम्ही संचलन केलं नाही. मग राजकीय नसेल, एखाद्याच्या घरचा विवाह सोहळा असेल, काही असेल, मी सगळ्याच नेत्याच्या कार्यक्रमाचं संचलन केलो. पण जास्तीत जास्त कार्यक्रम मी माजी खासदार चिखलीकर साहेबांचे केले. म्हणून हो का, व्यवसाय व्यवसायाच्या जागी, ते व्यवसायाला याच्यामध्ये आणण्याची आवश्यकता नाही. हा, चिखलीकर साहेबांमुळे राहत असल्यामुळं साहजिकच आहे, आजूबाजूच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पॉलिशा मला मिळाल्या, त्याच्यात काही वादच नाही. आणि दादासोबत काम करत असल्यामुळं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी आलो नाही ना. मी कधी दादासोबत LIC बद्दल कधी चर्चा केली नाही. तो व्यवसायाचा भाग झाला. आणि
तो पण त्यांना नेमकं सोडण्याचं कारण काय आहे मग?
तर मी तुम्हाला तेच सांगालो ना की बाबा माझ्या ज्या काही अपेक्षा आहेत, जे काही कुठं ना मला काहीतरी मानाचं सन्मानाचं काही एखादं कुठं ना कुठं त्यांनी संधी द्यायला पाहिजे होती.
तसं तुम्ही बोलून दाखवलं होतं का?
तो तुम्ही
आता नुकतीच लोहा मार्केट कमिटीची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये माझा फॉर्म भरला होता. फॉर्म भरून विड्रॉल करायच्या दिवशी मला माझा फॉर्म उचलायला लावला, हे सगळ्यालाच माहिती आहे. मग माझं म्हणणं काय की बाबा मी इतके वर्षे आपल्यासोबत राहिलो, एखादं जर आमच्यासारख्याचं तिथं एखादी संधी मिळाली तर आम्हाला आनंद झाला असता. बाकी मला काय कुठं कार्यकर्त्याला काय पाहिजे, एखादं मान सन्मानाचं पद, कुठंतरी सन्मान झाला पाहिजे.
तो पण
मग हे ही काही गोष्ट म्हणजे हे माझं म्हणणं काही गैर आहे का?
कृषी उत्पन्न बाजार समितीची निवड जर सोडली तर आणखी भविष्यामध्ये पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, या ठिकाणी मी तुम्हाला संधी मिळाली असती ना.
मग
25 वर्ष सोबत राहून तुम्ही अचानक त्यांना सोडण्याचा निर्णय, दुसरं काय कारण आहे?
आता तुम्ही म्हणलात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, माझा मागच्या 25 वर्षापासून मी त्यांच्यासोबत राहतो. यापूर्वी कधीतरी मग तसं कधी मला का संधी उपलब्ध करून दिली नाही. मी जेव्हा नोकरी सोडली तेव्हा माननीय चिखलीकर साहेबांसोबत माझी 2 वेळा बैठक झाली की नोकरी सोडायची का कसं. 2 बैठका झाल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, तुम्ही सोडा. म्हणजे एवढा मोठा आयुष्यातला डिसिजन घेताना सुद्धा मी त्यांची परमिशन घेऊन त्यांच्यासोबत सल्ला मसलत करून मी तो निर्णय घेतला होता. त्याच्यानंतर अनेक लोक म्हणले की बाबा आता हे कुठं ना कुठं तरी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कुठली तरी निवडणूक लढवतात, पण कधीच म्हणजे अशा प्रकारे कुठं मला संधी मिळाली नाही. म्हणून मला असं वाटतं की बाबा दादांच्या माध्यमातून मला कुठं ना कुठं संधी मिळेल आणि याच्यामध्ये मी अशी अपेक्षा करणं काही गैर पण नाही.
तुम्ही एकनाथदादा पवार यांच्याकडे आलात, शिवसेनेमध्ये प्रवेश केलात, प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्याकडे कोणतेही पद आणि कोणत्याही सदस्य तुम्हाला होता आलं नाही. एकनाथ दादाकडून तुम्हाला काय भविष्यामध्ये अपेक्षा आहेत?
नाही, हो का, मी तर त्यांच्यासोबत काहीच या विषयावर कुठलीच चर्चा केली नाही, असं काही ठरवून काहीच नाही. एकनाथ दादांचे माझे पण मागच्या 8 वर्षापासूनचे संबंध आहेत. मी तुम्हाला आताच सांगितलं की लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे काहीच म्हणजे त्याच्या डोक्यात पण नसेल तेव्हापासूनची त्यांची माझी ओळख आहे. आणि मी तिथं पिंपरी चिंचवडला जाऊन दादांचे वाढदिवस सुद्धा आम्ही साजरे केलेले आहेत. आणि म्हणून म्हणजे असं काही कुठली आट ठेवून किंवा मला हेच मिळालं पाहिजे तेच मिळालं पाहिजे असं काहीही नाही. विना आट मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.